मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं विमान रखडलं. शिंदेंचं विमान जळगाव विमानतळावर रखडलंय. वैमानिकाचा विमान उड्डाणास नकार वैमानिकानं दिलेला आहे. पायलटची तब्येत बिघडल्यानं विमान उड्डाणास नकार दिलेला आहे. Eknath Shinde हे जळगाव दौऱ्यावर असताना या ठिकाणी वैमानिकानं विमान उड्डाणास नकार दिला, त्यामुळं पायलटची तब्येत बिघडल्यानं त्यांना नकार दिलेला आहे. त्यामुळं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना जळगावमध्ये अडकून पडावं लागलंय. जळगावमध्ये Eknath Shinde यांचं विमान हे रखडलेले आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी जुगल पाटील आपल्या सोबत जोडलेले आहेत. जुगल, नेमकं काय प्रकरण आहे?
उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर या ठिकाणी आले होते. मुक्ताईनगर येथून या ठिकाणी जळगाव विमानतळावर ते येत असताना या ठिकाणी अचानक या ठिकाणी जे विमान आहे ते त्यांचं विमान या ठिकाणी रखडलेलं आहे. सूत्रांनी मिळालेल्या माहितीनुसार वैमानिकाची तब्येत खराब झाल्याची मात्र माहिती समोर येत आहे. मात्र एक कारण या ठिकाणी असं समोर येत आहे की जे वैमानिकाचा जो वेळ होता तो वेळ या ठिकाणी संपलेला आहे. दुसऱ्या वैमानिकाचा या ठिकाणी वेळ घेण्यासाठी त्याची परवानगी घेण्यात येणार आहे, त्यानंतर ही विमान उडणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. मात्र मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ खड Eknath Shinde हे जवळपास वीस ते पंचवीस तासा मिनिटापासून या जळगाव विमानतळावर तात्काळच बसलेले आहेत. त्यांच्यासोबत मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील हे देखील या ठिकाणी आहे. लवकरच हे विमान उडण्याच्या सध्या तरी प्रतीक्षेत आहे.
जी, धन्यवाद जुगल दिलेल्या माहितीबद्दल.